मस्त ताजे ताजे बोंबील आणि त्याचा तरीवाला रस्सा, हे बघून तर तुमच्या तोंडाला नक्कीच पाणी सुटलं असेल. आणि अवघ्या 2 ते 3 मिनिटात हा रस्सा तयार होतो. गरमागरम भाकरी आणि वाफाळलेल्या भातासोबत हा रस्सा एक नंबर लागतो. यामध्ये फक्त एकच पेस्ट वापरलेली आहे. अशा प्रकारे तुम्ही बऱ्याच माशांचे कालवण बनवू शकता. तर वेळ न घालवता आपण या रेसिपीची सुरुवात करूया. तर मी इकडे 5 ते 6 मोठे बोंबील आणलेले आहेत. तर त्याची सुरुवातीला खवलं काढून घेऊया, कारण मोठे बोंबील असतात तर त्यांना खवलं असतात. आता कडेकडेचे कल्लेसुद्धा काढून घेऊया. जर हे बोंबील लहान असते तर तुम्ही हाताने देखील कल्ले काढू शकला असता. मोठे असल्या कारणामुळे तुम्ही विळीचा किंवा सुरीचा वापर करू शकता. आता पोटातली घाण काढून घेऊया. सुरुवातीला त्याचं डोकं काढूया, जेणेकरून पोटातली घाण आपोआप निघेल. आपला हा बोंबील मासा साफ करून झालेला आहे. आता आपण त्याचे 3 तुकडे करून घेऊया. शक्यतो तुकडे मोठेच ठेवा, जेणेकरून ह्या कालवणामध्ये खळले जाणार नाहीत. आता हे कापलेले बोंबील आपण 2 ते 3 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेऊया. अशा प्रकारे आपल्याला चोळून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याची खवलं निघून जातील. स्वच्छ धुतलेले बोंबील आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. जर तुम्ही बाजारात बोंबील घ्यायला जाल तर कालवणासाठी शक्यतो मोठ्या आकाराचीच निवडा, त्याचा रस्सा कमाल लागतो. आता आपण एका पेस्टची तयारी करूया. त्यासाठी 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या आणि मुठभर एवढी कोथिंबीर घेऊया. आता आपण हे सर्व साहित्य वाटून घेऊया. तुम्ही इकडे बघू शकता आपली पेस्ट देखील तयार झालेली आहे. आता 1 चमचा चिंच त्यात पाणी घालूया आणि ही चिंच त्या पाण्यामध्ये मिक्स करून घेऊया, जेणेकरून त्या पाण्यात ही चिंच मुरली जाईल आणि त्याचं पाणी छान असं निघेल. आता कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल घालूया. तेल गरम झालं की त्यामध्ये तयार केलेली पेस्ट घालूया आणि जोपर्यंत या पेस्टचा रंग बदलत नाही किंवा तेल वर येत नाही तोपर्यंत आपण ही शिजवून घेऊया. तुम्ही इकडे बघू शकता रंग देखील बदललेला आहे. आता त्यात अर्धा चमचा हळद आणि 2 चमचे घरगुती कोळी मसाला घालूया. हे सर्व साहित्य आपण एकजीव करून घेऊया. जोपर्यंत ह्या मसाल्यातून तेल वर येत नाही तोपर्यंत आपण ह्याला परतवून घेऊया. आता त्यात मगाशी भिजवलेली चिंच त्यातलं पाणी काढूया आणि या ग्रेव्हीमध्ये घालूया. चिंचेच्या ऐवजी तुम्ही इकडे कोकमसुद्धा घालू शकता, पण बोंबलाच्या कालवणासाठी चिंच घातली ना तर त्याची चव अप्रतिम येते. आता हे सर्व साहित्य आपण परतवून घेऊया आणि 2 मिनिटे झाकण देऊन वाफ काढून घेऊया. इकडे आपले 2 मिनिटे झालेले आहेत आणि तुम्ही इकडे बघू शकता कडेकडेला तेल देखील वर आलेलं आहे. आता त्यात आपण 1 किंवा अर्धा ग्लास पाणी घालूया. पाणी तुम्हाला हवं तसं घालू शकता. आता आपण हे पळीच्या मदतीने हलवून घेऊया. आता या रश्श्याला आपल्याला 2 उकळ्या काढून घ्यायच्या आहेत, तर ती उकळी काढून घेऊया. त्यात चवीपुरतं मीठ घालूया आणि छान अशी उकळी आली की त्यामध्ये बोंबील घालूया. या रश्श्याला आधीच उकळी काढून घ्यायचे कारण म्हणजे जर तुम्ही बोंबील घातले आणि नंतर त्याला उकळी काढायला गेलात तर तुमचे बोंबील सर्व खळून जातील आणि या रश्श्यालासुद्धा कच्चा असा वास येईल मसाल्याचा. म्हणूनच मी बोलते खदखदून उकळी काढून घ्या. नंतर त्यात बोंबील घाला आणि 1 ते 2 मिनिटांमध्ये गॅस बंद करा. म्हणजे तुमचे एकसुद्धा बोंबील खळले जाणार नाहीत आणि रस्सा देखील अप्रतिम लागेल. हा बोंबलाचा रस्सा दिसायला तर अप्रतिम दिसतोय, पण चवीला मात्र भन्नाट लागतो. तुम्ही तुमच्याकडचा असेल जो मसाला तो देखील वापरू शकता, त्याने सुद्धा छान अशी चव येईल. आहा हा, काय मस्त अशी तरी आलेली आहे. आणि तुम्ही इकडे बघू शकता आपले एक सुद्धा बोंबील खळले गेले नाही आहेत. जर तुमच्याकडे वेळ नसेल आणि जर तुम्हाला माशाचा रस्सा खायचा असेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. छान असा आस्वाद देखील देईल आणि चवीला तर एक नंबर लागेल. या थंडीच्या दिवसामध्ये छान असा गरमागरम वाफाळलेला भात आणि त्यासोबत बोंबलाचा रस्सा असेल ना तर एकच नंबर. आमच्या घरी तर हा रस्सा नेहमीच बनतो आणि सर्वांना खूपच आवडतो. तुम्ही देखील थंडीच्या दिवसामध्ये ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. बोंबील हा मासा असा आहे की तो स्वस्त आहे, चवीला अप्रतिम आहे, आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त आहे आणि प्लस पॉईंट म्हणजे ह्याचा रस्सा करायला काही वेळ लागत नाही, एकदम झटपट तयार होतो. गृहिणी किंवा ऑफिसला जाणारे मंडळीसुद्धा हा रस्सा सहजच बनवतील. जर तुम्ही ही रेसिपी ट्राय करत असाल ना तर मला कमेंट करायला विसरू नका आणि तुमचेही काही सजेशन असतील ना ते सुद्धा मला सांगा, मी नक्की ट्राय करून बघेल. मी अगोदरसुद्धा बोंबील रस्साची रेसिपी अपलोड केलेली आहे, पण तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. जर तुम्हाला ह्या बोंबील रस्स्याची रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अशाच नवीन रेसिपीसाठी पुन्हा भेटूया. धन्यवाद.